हाय लोग, तो फिर मैं आई हूँ अपने चैत्यभूमि में, दादर चैत्यभूमि में।
हो, पण हा मराठी व्लॉग आहे.
अच्छा नजारा है.
आणि तिचा एवढा मोठा पचका केला ना.
हिंदी में बोल, हिंदी में बोल. मैं हिंदी में तो बोल रही हूँ.
Welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? तर गाईज, काल आम्ही इकडे पवईला आलो होतो. माझ्या मावशीचं वर्षश्राद्ध होतं, सो त्यासाठी आम्ही आलो होतो. तर आज अ, माझ्या फॅमिलीसोबत सगळे आम्ही अ, दादरच्या चैत्यभूमीला चाललो. तर गाईज, माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण असेल ते तुम्हाला मी दाखवते, नंतर इंट्रोड्यूस करेल. तर अ, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकता माझी नेहमीची ब्लॉगर, माझी सिस्टर.
हेलो एवरीबॉडी, कैसे हो?
आणि ही बघा छोटी माझ्या भावाची मुलगी, ही माझी मुलगी.
हाय एवरीबॉडी, कैसे हो आप लोग?
आणि ही बघू शकता गाईज, ही माझी मावशीची मुलगी, मोठी बहीण. आणि ही तिची मुलगी. आणि ही गाईज, ही पण एक माझी मावशीची मुलगी छोटी. आणि ही गाईज, ही माझी मम्मी फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉगमध्ये येते. सांगा गाईज, माझी मम्मी माझ्यासारखी दिसते? सॉरी, मी माझ्या मम्मीसारखी दिसते का? कमेंट करून सांगा. आणि गाईज, या आहेत माझ्या वहिनी छोट्या, माझ्या मावशीच्या सून, माझ्या मावशी सून, छोटी वहिनी माझी. मोठी वहिनी एक आहे. अं, माझे मावशीचे चार मुलं, माझे दोन मुलं आणि दोन मुली, सगळ्यांचे लग्न झालेत.
तो फिर हाय एवरीबॉडी, तो फिर हमारा हाय एवरीबॉडी, कैसे हो आप लोग?
ही किती केव्हाची बोलत होती ब्लॉग चालू कर, ब्लॉग चालू कर. फायनली ती खुश झाली मी ब्लॉग चालू केलाय तर. हे बघा गाईस, हा माझ्या मावशीचा छोटा मुलगा आणि ही त्यांची बायको. आणि त्यांचा छोटा मुलगा पुढे गेला गाईज निघून. हा बघा गाईज, माझ्या भावाचा मुलगा. हा बघा. तर गाईज, पोहोचलो आम्ही घाटकोपर स्टेशनला. आता इकडनं डायरेक्ट दादरची ट्रेन पकडणार, मग तिकडनं जाणार चैत्यभूमीला. बघा दादरचं मार्केट. पोहोचलो आम्ही दादरला. आता इकडनं जाणार चैत्यभूमी. किती मोठं मार्केट आहे, किती गर्दी आहे. समुद्र, बाबासाहेबांचे फोटोज वगैरे, बुक्स.
एवरीवन,
ए पोरगा पोराला
सगळं बसल्यात.
हाय लोग, तो फिर मैं आई हूँ अपने चैत्यभूमि में, दादर चैत्यभूमि में।
हो, पण हा मराठी व्लॉग आहे.
कितना अच्छा नजारा है।
पण हा मराठी व्लॉग आहे.
अरे अरे अरे, आणि तिचा एवढा मोठा पचका केला रे.
It's not funny.
Hindi में बोल, हिंदी में बोल,
मैं हिंदी में तो बोल रही हूँ।
मराठी में बोल.
मराठीमध्ये बोल.
Hi everybody,
नमस्कार मंडळी बोल.
मम्मी याची कॉमेडी बघ.
हाय एवरीवन, कैसे हो आप लोग?
अरे
शांत
परत मराठी
ए माझ्या पोरीवर मजाक नका करू, करू दे माझ्या पोरीला.
मैं हिंदी बोलणार है, हिंदी बोल नहीं यार, चुप ना।
नाही, मराठी व्लॉग आहे.
हाय एवरीवन, कैसे हो आप लोग? तो फिर मैं आई हूँ दादर चैत्यभूमि में।
पण तू दिसतच नाही.
तो आप लोग देख सकते हो कितना अच्छा नजारा है।
ओ वाव,
तू ये है मेरा छोटा भाई, और फिर ये भी मेरी बहन है छोटी सी, ये मेरी छोटी बहन है और ये मेरी आरू दीदी है। Hi everyone.
भाई मजा आया.
सनसेट होतोय गाईज. वाव, किती छान दिसतंय. या माझ्या दोघी बहिणी आत्ताशी आल्यात. आम्ही केव्हाची वाट बघत होतो. आमच्या मागे
स्टार्टिंगला पण आहे, आता पण आहे.
आमच्या मागे त्यांची गाडी होती, केव्हाची वाट बघत होतो, आत्ताशी आल्यात.
पाणी पाणी किती ओसरलंय पाणी. यावं त्या लेकराला खाली घ्या.
किती छान वाटतंय वातावरण. या आहेत माझ्या मोठ्या बहिणी. त्यांनी त्यांना मगाशी मी व्लॉगमध्ये घेतलंच नाही, इंट्रोड्यूस केलंच नाही. सो आता त्यांना इंट्रोड्यूस करते, माझ्या मोठ्या बहिणी.
अच्छा.
आम्ही एवढे सगळेजण आलो फिरायला. बौद्धितत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी. आता आम्ही एंटर करतो.
सो गाईज, झालं आमचं आता दर्शन करून. सगळ्यांनी दर्शन केलं, खूप छान दर्शन झालं बाबासाहेबांचं. आणि आता आम्ही जरासे फोटो वगैरे काढू. तर बघा गाईज, तुम्हाला एक मूर्ती दाखवते गौतम बुद्धाची. खूप छान मूर्ती आहे. सगळे आता फोटो काढतात तिकडे. आम्ही पण आता थोडेसे फॅमिली फोटो काढू. ए पोज द्या, पोज पोज.
मग पोच वाया नका जाऊ द्या.
झाला झाला.
फोटो काढायला का ब्लॉग काढायला?
आम्ही आलो गाईज खालती पाण्याच्या इथे. काहीतरी घेतोय आम्ही खायला. सँडविच मागवले, सँडविच मागवले. सँडविच खातात आहे दोघी जण. हा.
आणि माझी बहीण बघा एकटी एकटी सगळ्या सँडविच खाऊन आली एकटी एकटी.
मी आतमध्ये बसायला आलो गाईज. वाव, भारी आहे का आतमध्ये पण. हिने चिंच, सॉरी, कैरी घेतले खायला आणि मी चिंच.
गाईज, आम्ही चाललो आहे आता ह्या वाल्या गार्डन. बघू शकता तुम्ही, माझी बहीण चालली आहे.
सो गाईज, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला असे अजून ट्रॅव्हलिंगचे व्लॉग्स हवे असतील तर नक्कीच कमेंट करा. सो गाईज, मी हा व्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.